नमस्कार, माझे नाव संगीता मनोहर शिरसाट, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळवाडी, तालुका मावळ, जिल्हा पुणे. आत्ता सध्या अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन हे प्रशिक्षण मी विभाग स्तरावर घेतलेलं आहे आणि आता ते प्रशिक्षण तालुका स्तरावरती देत आहे. आधीची प्रशिक्षणं ही एकल होती, म्हणजे पुस्तक घ्यायचं आणि लेक्चर मेथडने प्रशिक्षण द्यायचं. पण आताचं हे अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन हे प्रशिक्षण जरा वेगळं वाटलं, कारण याच्यामध्ये व्हिडिओ पाहायचे, त्याच्यावरती चिंतन मनन विचार करायचा आणि आपलं स्वतःचं मत मांडून आव्हान पुस्तिकेमध्ये त्याची नोंद करायची. तर हे प्रशिक्षण देत असताना अतिशय उल्लेखनीय बाब मी म्हणेल की आम्हाला माननीय निलेश घुगे सरांचे व्हिडिओ आम्ही प्रशिक्षणामध्ये दाखवत होतो आणि त्या प्रशिक्षणामध्ये ते व्हिडिओ दाखवत असताना एक आगळा वेगळा अनुभव त्याच्यातून आला की नेमकं काय द्यायचं आहे आपल्याला. इथून मागे आपण स्वतः अध्यापन कसं करायचं हे शिकत होतो, पण आता आपण मुलांना स्वतः शिकतं कसं करायचंय हे ह्या व्हिडिओमध्ये सरांच्या सांगितलेलं आहे. आणि व्हिडिओमधलं उल्लेखनीय बाब म्हणजे ह्या व्हिडिओमधली भाषा आणि सरांनी जी उदाहरणं दिलेली आहेत ती अतिशय समर्पक आणि अतिशय शहरी विभागातले असतील, ग्रामीण विभागातले असतील, अतिशय दोन्हींचा मिलाप करून हे व्हिडिओ दर्जेदार आणि उत्तम केलेले आहेत. आणि ह्या व्हिडिओंचा प्रशिक्षणार्थ्यांना आणि आम्हा मार्गदर्शकांना सुद्धा अतिशय उपयुक्त असे हे व्हिडिओ पडलेले आहेत. मुलांना अध्ययनास प्रवृत्त करण्यास ह्या व्हिडिओंचा नक्कीच उपयोग होईल. धन्यवाद.